नमस्कार, मी सोनल. Annapurna's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत मुलांची आवडती भेंडीची भाजी. लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी स्वच्छ धुवून कोरडी केलेली भेंडी चिरून घेतली आहे. बघू शकता अशी गोल गोल भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे फोडणीसाठी कढीपत्ता, जिरे मोहरी, दोन हिरव्या मिरचींचे तुकडे, हळद पावडर, धने पावडर, चवीपुरतं मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, हिंग आणि को बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण भाजीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण यामध्ये टाकून घेऊया जिरे मोहरी. तेल छान तापलेलं आहे, यामध्ये टाकून घेऊया जिरे मोहरी, हिंग पावडर, कढीपत्ता, हिरव्या मिरचीचे तुकडे. याला छान हलवून घेऊया. यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे छान तळल्या गेलेत, यामध्ये टाकूया हळद पावडर, धने पावडर आणि टाकून घेऊया भेंडी, चिरलेली भेंडी. याला छान हलवून घ्यायचं आहे. भेंडी छान परतून घ्यायची आहे. भेंडीची भाजी आपण फोडणीला टाकल्याच्या नंतर एक काळजी घ्यायची आहे की ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता शिजवायची आहे. जर आपण ही भाजी भेंडी झाकण ठेवून शिजवली तर ती चिकट होते, म्हणून भेंडीची भाजी शक्यतो झाकण न ठेवता शिजवायची आहे. भाजी अर्धवट शिजली की त्यामध्ये टाकायचा आहे लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. मला सांगा, याला आपली भाजी शिजलेली आहे. आता यावर टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा परत छान हलवून घेऊया आणि गॅस करूया बंद. आपण बघू बघू शकतात ही भाजी छान शिजलेली आहे, छान तयार झालेली आहे. कुठेही चिकटपणा या भाजीला आलेला नाही. थोडंसं आपण चव घेऊन बघूया.
सुंदर झालेली आहे. अशा ही भाजी मुलांना डब्यात द्यायला आणि मुलांना फार आवडणारी भाजी आहे. तुम्हाला आजची ही भाजी आवडली असेल तर नक्की करून बघा. रेसिपी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.